नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव आशावादी नजरेनं या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या शेत शिवारात कधी वाढणार पुन्हा एकदा पावसाचा जोर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या मान्सूनची पोझिशन काय आहे ते बघणं गरजेचं आहे. हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार अल निनो आता संपत आलेला आहे, पण ला निना काही सुरू झाला नाही. म्हणजे या ठिकाणी अल निनो संपला नाही, ला निना सुरू झाला नाही, यामुळे ही पोझिशन आहे न्यूट्रलची आणि यामुळे कुठेतरी आपल्याला पाऊस मिळताना दिसत नाही. आपल्या राज्यामध्ये मान्सून हा वेळेवरती तर दाखल झाला, पण म्हणावा तेवढा पाऊस म्हणावा त्या गतीनं आणखीन काही पडला नाही. आणि यामुळेच मित्रांनो आपण या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की अखेर कधी वाढणार आता पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचा जोर? तर बघा मित्रांनो, खास करून एक गोष्ट लक्षात ठेवा की आता मान्सून हा सक्रिय होत आहे आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन शाखा सुद्धा या ठिकाणी शक्तिशाली होत आहेत. यामुळे आपल्याला एकोणतीस जून पासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. हा पाऊस जर आपण बघितला तर विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार असणार आहे. हा पाऊस खास करून चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात या ठिकाणी जोरदार असणार आहे.
आणि जे इतर जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हा जिल्हा सोडला तर इतर जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. खानदेशामधील तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस हा चांगला पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, नाशिक व पुण्याचा उत्तरी भाग इथं पाऊस थोडा कमी पडणार आहे. पण उरलेला काही जो कोकण भाग आणि खालचा दक्षिण महाराष्ट्राचा भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे एकोणतीस जून पासून सहा जुलै पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. फक्त छत्रपती संभाजीनगर, पुण्याचा उत्तरी भाग, नगर आणि नाशिकचा काही भाग इथं सरासरी इतका पाऊस पडणार आहे. बाकी ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणून मित्रांनो, इथून पुढे जर आपण विचार केला पेरणीचा, जर पाऊस तुम्हाला पेरणी योग्य मिळाला तर शंभर टक्के पेरणी करा, कारण एकदा पाऊस सुरू झाला तर पुन्हा लवकर थांबणार नाही, कारण ला निनामुळे यावर्षी पावसामध्ये खंड पडण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून मित्रांनो, ही होती आपल्यासाठी आनंदाची वार्ता. आपला जो सवाल होता की अखेर कधी वाढणार संपूर्ण राज्यात पुन्हा पावसाचा जोर, या प्रश्नाचं उत्तर आहे की एकोणतीस जून पासून आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा वाढणार आहे पावसाचा जोर. भविष्यामध्ये पाऊस कधी, कुठं, कसा, किती कोसळणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.